महिला सबलीकरण व सशक्तीकरण करण्याकरिता पुरुषांनी पुढे येण्याची गरज, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार. शासकीय कार्यालयातील महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांकरिता जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित आरोग्य शिबिरात महिलांची आरोग्यविषयक तपासणी करणे ही महत्त्वाची बाब आहे. समाज माध्यमांवर मोफत सल्ला देणाऱ्यांचे अक्षरशः पीक आलेले आहे. त्यामुळे योग्य तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला घ्या, जीवनमान उत्कर्षमय झाल्याशिवाय राहणार नाही. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानात सर्व पुरुषांनी महिलांच्या खांद्याला खांदा लावून साथ दिली तरच महिला सबलीकरण व सशक्तीकरण होईल, असे प्रतिपादन विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी केले. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत श्री शरदचंद्र पवार सभागृह, यशवंतराव चव्हाण भवन, जिल्हा परिषद येथे शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना असंसर्ग आजाराविषयी व्याख्यान, प्राथमिक आरोग्य तपासणी, निदान व उपचार शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, अतिरिक्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकांत खरात, भूषण जोशी, प्रकल्प संचालक शालिनी कडू, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रामचंद्र हंकारे, अति जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Deepak Sangluke, Asian super speciality हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर ओमकार थोपटे, प्रादेशिक मानसिक रुग्णालयाच्या मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शमा राठोड यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.